या भागामध्ये राहणारा आदिवासी माझ्या माय बहिणी, माता भगिनी ज्या राहिल्या, मुलांच्या परिस्थिती काय आहे, परिस्थिती याची कल्पना मी केली. चित्रफितीच्या माध्यमातून मी आम्ही व्यथा समजून घेतली. ज्याला क्रांतीसूर्य बिरसा मुंडांनी जल जमीन जंगलची मुक्ती केली. जल पाण्यासाठी ही परिस्थिती जर निर्माण होत असेल तर याचं चिंतन सुद्धा करण्याची गरज आहे. का असं होत आहे? दोन भाग आहे भाऊ. आदिवासी समाज मधला तर अतिशय प्रामाणिक, नम्रताधारक, प्रत्येकाचा आदर आणि नम्रताने राहणारा माणूस. भारतीय संविधानाने अधिकार दिला तरी न बोलता नम्रतेने होते काय अशी मागणी करणारा, व्यापक आणि चांगली दृष्टी असणारे आदिवासी समाज. आज तुम्ही पाहताय आमच्यावर काय काय अन्याय आहे एवढ्या वर्षात. तुम्ही बोलले, मी नाही बोलणार कारण मला बोलता येत नाही, कारण मंत्री आहे. आपण बोललात की आजही ही परिस्थिती कशामुळे झाली असेल, केव्हा झाली असेल, कारण का असेल, याचं खरं चिंतन, आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची गरज योग्य ती वेळ आलेली आहे. मी तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या परिसरा परिवाराचा सदस्य म्हणून, तुमचा सेवक म्हणून, आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून, तुमचा पालक म्हणून जबाबदारी सांगतो दादा, या ठिकाणी पेसा अंतर्गतच्या अनुषंगाने पेसा कायदा सर्वात पहिलं महाराष्ट्रात कोण लागू केला असेल दादा? हे सर्व विचारक बसलेले आहे, यांना सर्वांना माहित आहे, सर्वांना. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने पेसा कायद्याची केली. प्रथम तर दोन हजार चौदाला पेसा कायद्याची अंमलबजावणी केली, गावं शोधले आणि पेसा कायदा जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतला ज्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतला निधी देण्याचं, पाच टक्के निधी देण्याचं काम जर कोण केलं असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने केलं. याला म्हणतात कर्तृत्व, नेतृत्व, समाजाप्रती असलेली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास. त्यामुळे मित्रो, तुम्ही जे जे इथं मागण्या केलेल्या आहेत, ज्या ज्या अपेक्षा केलेल्या आहेत, त्या अपेक्षा तुमच्या भंग होणार नाही, निश्चित भंग होऊ देणार नाही. कारण आमदार महोदय, मी तुम्हालाही बोलावतो, पुढच्या आठवड्यामध्ये एक पत्र काढून तिन्ही सचिव, कारण जलसंपदा पाहिजे, महसूलही पाहिजे, फॉरेस्टही पाहिजे, आदिवासी विभागही पाहिजे, इकडले आमदार पाहिजे, तिकडले आमदार पाहिजे, पलीकडले आमदार पाहिजे, त्यांना सर्वांना बोलावून मी पाण्याची विवंचना जी सांगितली, माझी माय बहीण डोक्यावर पाणी घेऊन पाणी आणण्यासाठी जाते, ती परिस्थिती पाहिलं मला एवढं दुःख झालं. आम्हाला वाटत होतं दादा की आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्येच तशी परिस्थिती आहे का असं वाटत होतं.
तर त्याच्यापेक्षाही भयंकर जर परिस्थिती असेल तर या जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये दिसत आहे. मी जबाबदारी सांगतो, जुन्नर आणि आंबेगाव या गावाकडे जबाबदारी सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पूर्व परवानगी घेऊन सांगतो, आंबेगाव आणि जुन्नर हे गाव मी दत्तक घेऊन पूर्ण लक्ष घालीन, विकासासाठी कधी कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द द्यायला तुम्हाला आलो. टप्प्याटप्प्यानं करू काम, टप्प्याटप्प्यानं करू, एका खट्ट्यानं सर्व कामं होणार नाही. तीन महिन्यानं एक होईल, सहा महिन्याने एक होईल, एक वर्ष, पाच वर्षाचा कृती आराखडा बनवून, पाच वर्षाचा कृती आराखडा या गावावर या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे. या गावावर या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे. संपूर्ण तालुके फिरलो, महाराष्ट्र फिरलो, जिल्हे फिरलो, परंतु जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आमचा या भागामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजाला बळ देण्याची गरज आहे, त्यांना आत्मविश्वास देण्याची गरज आहे आणि त्यांना योग्य त्या योग्य वेळी त्यांना मार्गदर्शन करून आपल्याला त्यांना समोर नेण्याची योग्य ते वेळ असल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष राहील. आदिवासी विभागाचा आदिवासी विभागाचा पेसा अंतर्गत तालुका नसला तरी, कारण तीन भाग आहे, एक जिल्हा असतो, दुसरा तालुका असतो आणि गाव असतो. दोन हजार चौदाला पेसा अंतर्गत जेव्हा पेसा कायदा लागू झाला, त्या कायद्यामध्ये एक जिल्ह्याची निर्मिती झाली, ते तेरा जिल्हे आहे. नंतर तालुक्याची निर्मिती झाली, ते एकोणसाठ तालुके आहे. नंतर पाचशे एकोणसाठ जे गावं आहे ते गे गावं आहे. त्या माझ्या बहिणी बसलेल्या त्या म्हणत होत्या की आम्ही पेसा अंतर्गत ग्रामपंचायतच्या सरपंच आहे. ताई, मी जबाबदारी सांगतो तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या पेसा अंतर्गत गावामध्ये निधीची कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द मी आदिवासी विकास मंत्री म्हणून देतो. मी माझ्या खिशातले पैसे देऊन नाही राहिलो. आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी विभागाला असलेलं बजेट जे आहे, बजेटचा जो विस्तार निश्चित करेल आणि शेवटच्या माणसाला निधी कसा मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि दादा, आपण सांगितलं की बा पर्यटन तालुका आपला झालेला आहे, माझं समर्थन जेवढं राहता येईल तेवढं शंभर टक्के समर्थन देईल. धरण जे आहे, धरणाची जमीन आदिवासीची, पण पाणी आदिवासी नाही. धरण धरणासाठी जागा आदिवासीची, द्या लीजवर, द्या काय काय, पण पाणी नका पिऊ. त्यामुळे तो विषय आता सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचा विषय नाही, निश्चितच नोंद घेतली. मी कार्यकर्ता असल्यामुळे जबाबदारी सांगतो, हे आम्ही इथं ऐकलेल्या कथा, ह्या कथा न समजून ते वास्तविकता आहे समजून मी भविष्यात ते कसे सुटेल यासाठी लक्ष करेल. बुडीत बंधाऱ्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर आपण सांगितलं, बुडीत बंधाऱ्याची नोंद घेतली, तो सुद्धा डाव्या घाटच्या बाबत सुद्धा सांगितलं, त्याबाबत सुद्धा मी नोंद घेऊन येणाऱ्या काळात ते माझ्या अजूनही माझा त्याचा अभ्यास नसल्यामुळे मी जबाबदारी सांगतो. निश्चितच माझ्या आदिवासी समाजाची दिशाभूल अनेक वर्षापासून होत आहे, करत आलेलं आहे. हे कोण जर केली असेल दादा तर राजकीय नेत्याने केलेली आहे. स्वतःच्या मतासाठी, मत मिळवण्यासाठी आदिवासी समाजाची दिशाभूल करून आदिवासी समाजाला वेगवेगळ्या भागात डिवाइड केलं, तुकडे पाडले आणि फक्त आणि फक्त मतापुरतं राजकारण करून मतदान झालं, दान केलं का पाच वर्ष न पाहण्याची मानसिकता निर्माण केली. भविष्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो, समस्त माझ्या पंचेचाळीस जातीचा मी नेता आहे, आदिवासी समाजाचा नेता आहे. यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्याही कोणीही मोठा नेता असला ज्यानं दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले, कोणाच्याही अवकाशात येणं याच्यात येणार नाही, आटकाटीत येणार नाही, दिशाभूल करण्याची मानसिकता राहणार नाही. एक ठरवलेलं आमच्या आदिवासी समाजाने, जो आदिवासी समाज देव देश आणि धर्माला मानणारा असल्यामुळे कितीही मोठा नेता आला यानंतर कधी दिशाभूल होणार नाही, दिशाभूल येणार नाही, विकासाच्या दिशेने जाईल, अशा प्रकारचं मी आश्वासित करतो. आणि मला इथं बोलावलं, सन्मान केला, आदर केला, मला ऐकून घेतलं, मनापासून धन्यवाद देतो. परंतु आज मी भाषण दिलं असलं तरी आता हे संपलं नाही. मी एकदा जेव्हा जातो, नंतर पुढच्या वर्षी जेव्हा वेळ येईल मातेची पूजा करेल, ते तसं माझ्या माझं काही स्वभाव नाही. एकदा गेलं का त्याचं चिंतन, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि स्वतः मी शास्त्रज्ञ असल्यामुळे त्याचं संशोधन केल्याशिवाय राहत नसल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष असल्यामुळे तीन तीन महिन्याच्या नंतर मी या गावाला येत जाईल, चर्चा घेत जाईल. जनता दरबार असो, काय जे असेल, काय जे समस्या असेल, सुख असेल, दुःख असेल, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो. आणि निश्चितच आज संपलं नाही, आतापासून सुरू झालं. कारण हा समाज देव देव धर्माला मानणारा समाज असल्यामुळे सुसंस्कृत समाज, आदर्श संस्कृती कोणत्या समाजाला असेल तर त्या आदिवासी समाजाला आहे. सुसंस्कृत समाज कोणता असेल तर आदिवासी समाज आहे. अशा आदिवासी समाजाला मी कधीही मधात सोडणार नाही. आज भाषण आलं निघून गेला असं कधी न होता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या कल्पनेतून आणि संकल्पातून निर्माण करायचा असल्यामुळे, महाराष्ट्राला समोर धावायचं असल्यामुळे कारण भविष्यामध्ये महाराष्ट्र जसा धावत आहे तसा आदिवासी विभाग धावायला लावायचा असल्यामुळे तुमची साथ पाहिजे, तुम्ही माझ्या सोबत पाहिजे. निश्चितच आपण विकासाच्या दिशेनं धावू एवढं आश्वासित करतो. आणि माझा सन्मान केला, मी सर्वांचे नाव घेतले नाही, संघटना असो, संस्था असो, पदाधिकारी असो, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि यानंतर सातत्याने नियमितपणे तुमच्या संपर्कात राहील एवढं आश्वासित करून माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.